राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये.
पाणी पिलं का माझं?
तर मित्रांनो, 2 दिवस झाला आपल्यासाठी व्हिडिओ नाही बनवता आला, काही कारण असतो, पण मी जे व्हिडिओ आपल्यासाठी बनवतोय ना ते एकदम इंटरेस्टिंग बनवतोय. तर मित्रांनो, आज सोबत आहेत आमचे मामा, आमचे सखे मामे आहेत आणि इकडे सोबत आहे ते आपले जे मित्र आहेत कायमचे, ज्यांचा शेळ्यांचा शेड आहे, किरण आसवले, पिंपरखणी रोड, राजूर आणि पिंपरखणी उड्डाण पुलाजवळ. तर मग आज आपण आलोय असंच त्यांना भेटायला. ह्या मामांनी त्यांच्याकडे एक शेळी आहे, गाभण शेळी घ्यायची म्हणा, म्हणजे गाभण घ्यायची ना, गाभणपैकी किंवा कशी जमल तशी शेळी घ्यायची.
हा, गामण घ्यायची. हा,
तर चला आमच्या गावरान भागात शेळ्यांचा कसा व्यवहार होतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. शेळ्या किती आहेत तुमच्याकडे?
आहेत ते 4-5 शेळ्या आहेत विकायला.
4-5 आहेत. आता ते आमचे मित्रच आहेत आणि जे कोणी शेळी घ्या येतील आम्ही आपला व्हिडिओ पाहून. तर मित्रांनो, आपल्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांच्या कमी आम्ही पत्ता पण आम्ही देतोय, नाही त्यांच्याशी संपर्क साधा तर आमच्याशी संपर्क साधा. चला आता या शेळीचा व्यवहार आपण करणार आहे, तिला कशी शेळी लागते ते पाहणार आहे. तर आता आपण थेट जातोय त्यांच्या शेडकडे. तर मित्रांनो, आता बरंच लांबून आलो, जमता आणे लागले, पण आमच्या गावाकडं असं आहे का फ्रीज नाही काय नाही, मस्त असे झाडाखाली माठ, त्याला काय गुंडाळले, एकदम थंडगार पाणी, नॅचरल. तर आता आपण थोडासा पाणी पितोय, एकदम थंडगार पाणी राहतंय. ह्या म्हणजे अशा प्रवासासाठी केला जातो.
हा, प्रवासांसाठी बोल लोकांना आता कसं झालंय का, पूल वरती झालंय पाणी, खाली राहिले, मग पाणी प्यायची लोकांना जरा तकलीफ होईल, मग म्हटलं एक माठ भरून ठेवू जाऊ आपण असं.
हा बरोबर आहे. पुण्याच आहे, त्याच्यासारखं पुणे नाही ना.
हा, असं.
चला मित्रांनो, पाणी पितोय, लय गार पाणी. आज आपले जे मित्र आहेत किसन पिचड, तुम्ही पिला का पाणी?
नाही नाही, प्यायचं ना मला.
पिते का मामा? तुम्ही पिला ना?
हा, मी ते.
एकदम गार पाणी ना, मस्त पाणी मित्रांनो.
हा, गावचा मस्त बाई.
चला आता पाणी पिऊन आपण थेट आता शेडकडे जाणार आहे. आणि त्या शेडमध्ये ना मित्रांनो मोठमोठे इच्छ बकरी होती, ते पाठीमागे दाखवलं होतं ना, आजही दाखवणार आहे आपल्याला. पायासारखी बकरा आहेत, पायासारख्या शेळ्या. चला आता पाणी पिऊन घेऊ. तर दोस्तांनो, जे आमचे मित्र आहेत किरण आसवले, त्यांच्याकडे बकरा म्हणजे ना ईदसाठी बकरा बनतात. त्या पाठीमागे दाखवली होती, आता बरेच दिवस झाले दाखवली होती, पण आता त्या बकरा कशी आहेत त्या पण मी आपल्याला दाखवले. खरं पायासारखी बकरा राहतात, त्यांची मेहनत कशी राहते ते पण आपल्याला ऐकायला भेटणार. चला आता आपण थेट त्यांच्या गोठ्याकडे जातोय. आणि शेड त्यांचा तसा शेळ्यांचा तिकडे, पण जे बोकडे त्यांचे ते इथंच राहतात. किती बोकडे आहेत हो?
हा, दोन तीन आहे ते.
तीन आहेत ना, 3 बोकडे आहेत मित्रांनो पायासारखं.
हा,
चला आता आपण त्या बोकडांकडे जातोय. इकडं बोकडे हे शेळ्यांमध्ये नाही राहते, सेपरेट राहते ते. तर तुम्ही आहे ना मित्रांनो बोकड पाहून चेटच होशाल. चला थेट आपण जातोय त्यांच्या त्या गोठ्या का आता आतमध्ये. इथं पहा बोकड, पाठीमागच्या वेळी दाखवलं होतं त्या टायमाला जमीन आसमानचा फरक होता, आणि आता म्हणजे ते बोकड पहा, बाबा बाबा पहा बोकड मित्रांनो. किती किलो आहे के?
हे 100च्या पुढे, 100 किलोच्या पुढे
100च्या पुढे जायचा. हा तीन होतं काय?
आहेत लोक.
हा हे इकडे हा, तो छोटा छोटा होता तो हा का?
एक छोटे आहे. तू हा हा,
अहो नका नका मारली.
आवडलं ना, आवडलं. तसं काही नाही.
तर मित्रांनो तर मारेल बरं का.
सोडून पाहू ना बरं.
नाही नाही, मार
तर मित्रांनो अक्षरशः भीती वाटते.
उचलू का?
नाही उचलणार हो, नाही उचलणार 100 किलो.
नाही.
तर मित्रांनो आमचे जे मित्र आहेत किसन पिसळ यांनी बकरू उचलायचा प्रयत्न केला पण तो उचलत सुद्धा नाही आहे.
नाही, नको बांधू.
आणि तो छोटा मागच्या वेळेस दाखवला तो पाक एवढा झाला. आता हा किती किलो झाला आहे?
तो असे 40 एक किलोचा असेल.
40. म्हणजे बकराचं वजन करता का तुम्ही?
हा नाही, अंदाज आपला अंदाज आहे बुवा, पण हे 100 प्लसच्या पुढे आहे ते.
अहो पाठीमागच्या वजन आता याच्यात लय फरक झालाय पहा ना.
पण 100. हा
गिराक बिराक नाही आला ना?
गिऱ्हाईक येतेच ना, उद्या येणार आहे गिऱ्हाईक.
कुठले गिराक येणार उद्या?
उद्या घोटीचे येणार आहे ते.
तर मित्रांनो ईदसाठी बोकड किती जाते ती?
हे झाले आता 4-4 जात झाले.
लय स्पीड होत आहे.
4-4 जात झालेत ना.
हा ते आता किलो चाललंय झालं.
तर 100-100 किलोचं वजन आहे मित्रांनो येते. म्हणजे आणि रोज धुवून काढायला लागतात ना?
रोज नाही तरी आठवड्यात नाही एकदा का होईना पण धुतोय.
आठवडत नाही आता देतात ना.
हा
तर मित्रांनो अशा प्रकारे तरी याची किंमत तुमच्या अंदाजानं काय असेल कसं नाही सांगता येणार.
नाही सांगाय सांगाय म्हणजे आपण आता त्यांचं मला तर अपेक्षा आहे गंज 1-1 लाखाची, आता बघू काय होतंय ते.
एक एक म्हणजे एक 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 एक
एक एक बकरू 1 लाखाला असं.
एक एक लाखाला एक एक बकरू. आणि कोणती जात म्हणले तुम्ही?
हे सोजत जाते.
सोजत. सोजत. तर पहा मित्रांनो तर आता ह्यो पण दोन बोकडे तीन बोकडे ती पण
या मागे
दोन विकायला ती एक छोटे अजून तो काय विकायला नाही.
तो नाही विकायला आता तो,
हा
एवढा लांब नाही ते उभा राहताना मार.
आणि एक आणि दोन विकायसाठी ती. तर ईदसाठी बोकड बनतात आणि ईदसाठी आणि कोणाला
हे ना गळतून काढीत आहे नांबावं लागत.
नाही ती थोडी अशी लांब ती साखळी नाही का,
ब्रीडरसाठी जर लागलं ना शेळीसाठी क्रॉसिंगला तरी आपण घेऊ शकतो मित्रांनो.
हा
उभा राहताना असं ताट होते ना.
समजा ईदच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर विकायचा ठरला कोणाला शेळींसाठी तरी विकते ना.
आणि देऊ ना आपण कोणाला जर वीज सोडून लागत असेल बुवा बिल्डरसाठी तर आपण देऊ शकतो ना.
तर पाहून घ्या मित्रांनो. आणि मारायला मारते ना एकदम गरीब बोकड येते. आपली गावठी बोकड लय मारते. या बा एवढली पोरं त्या बकऱ्याला धरतात ती कायमच धुवून काढणे हे ते. तर पूर्ण आपली ह्या बकऱ्याचा सांधा बांधा जो मी दाखवतोय हे बा
धर ना धर ना धर ना फोटो.
बा हे बोकड ती आणि अजिबात मारणार नाही. तर तसं मित्रांनो कोणाला बोकड लागत असेल तर आपण येऊ शकतात क्रॉसिंगसाठी शेळ्यांसाठी. आणि ते तसे त्यांनी ईदला ठेवलेत पण त्यांनी काय किंमतच घ्यायची कुठली नाही का विक्रीसाठी.
हा पण आपल्याला किंमतच घ्यायचं.
तर चला आता आपण थेट जाणार शेळ्यांचा यावर. जे आमचे मामा आहेत त्यांनी एक शेळी घ्यायची, त्यांनी गाभण किंवा कशा पद्धतीने लागले आपण थेट जाणार शेळ्यांका. तर ते बोकड पाठीमागच्या वेळेस दाखवले, हे आताही दाखवले दोन बोकडे ती. नाही कोणाला संपर्क साधता आला तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही योग्य दरामध्ये म्हणजे त्यांची किंमत पण होईल. चला आता आपण थेट जातोय शेळ्यांच्या शेडका, त्यांच्या शेळ्या कशात त्या पण आपण आता बघणार आहे ते.
तर चला, पाठीमागच्या वेळेस दाखवला होता, पण पुन्हा एकदा आता त्या शेडमध्ये, त्या शेळ्यांमध्ये कोणता बदल झाला आहे तो पण आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि एक शेळ्यांचा व्यवहार आमच्या गावावरून बघा त्याला कसा केला जातोय हा मी दाखवतोय. तर समोर आहे तो शेड, आता आपण थेट चालू आहे त्या शेडजवळ. तर आता आपण ह्या आवारात आलोय. आता हे टिपाटाचे कापून आता याच्यामध्ये शेळीला खाद्य घातलं जातं. काय काय खाद्य घालतात तो?
हा, सोयाबीन भुसा आहे. असं हरभऱ्याचा भुसा राहतो, त्याच्यात थोडंसं मिक्स मका मिक्स करून कुटी करून आपण घालतोय त्यांना.
आणि तेवढी मेहनत आहे. आणि पाणी पण तिकडं ठेवलं आहे, पाणी पण भरपूर आहे ना?
हा, पाणी मग आपल्याला नदीवरून आपण पाईप
पाणी तर भरपूर राहत आहे. आणि इकडे त्या ताई जे सोडून दाखवत होत्या आपल्याला, ही काय कुट्टी मशीन का?
कुटी मशीन.
याच्यामध्ये त्या शेळ्यांसाठी काही कुट्टी केली जाते ती.
पाऊस आलता ना त्या दिवशी दाखवून ठेवली.
हां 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 हे आता घेतली का?
हा, आता घेतली.
केवढी घेतली?
ही 22,000 आहे.
22,000ची. पाठीमागच्या वेळेस नव्हती. तर चला आता आपण थेट जातो त्या आतमध्ये शेडमध्ये.
पाऊस आलता ना त्या दिवशी, मग झाकून ठेवलं होतं.
आता ही शेड तर आपल्याला पहिल्याच वेळेस मी दाखवले, पण तरी आपल्याला आता शेळ्या प्रथम पहिल्यापेक्षा आता वेगळ्याच स्वरूपात पाय भेटणार आहेत. म्हणजे आता कमी जास्त होतच राहतात ना मित्रांनो. चला आता थेट आपण शेडमध्ये आलो आहे. ह्या शेळ्या आता ह्या शेडमध्ये. तर आता मामा, तुम्हाला कोणती शेळी पाहिजे सांगा चला.
नाही नाही, त्यांच्या मनावर आहे, त्यांना जी आवडेल ती मग ते.
जी तुम्हाला आवडेल ना ती शेळी पसंत करा तुम्ही. आता मामाला शेळी घ्यायची, फक्त तुम्ही सांगा कोणती गाभण आहे, कोणती काय कशी.
हा हा, गाभण त्यांची. ही बा, ही एक गाभण आहे.
हा.
ही एक गाभण आहे. ही एक गाभण आहे.
ती काळीवाली.
ही एक गाभण आहे. ती पण गाभण आहे. ही आई गाभण, पण ह्या दोन नाही द्यायच्या आम्हाला बा, ह्या ठेवायच्यात असं.
असं ना?
हा.
त्या ठेवायच्या तेव्हा.
आणि ही आहे तर ही जनेले, तिच्या खाली एक पाट आहे, ती बा ती पाट आहे तिच्यावाली, ती आता बसली ती.
शिरोडचा
ही ना?
हा.
हा, मग तो घरी होता तो.
चला आता त्याला कोणती शेळी पसंत आहे ते घेतील निवडून.
तो मोठा. साईडचा.
आणि बाकीची त्या शेळ्यांची बकरा आता व्यवस्था तर चांगलीच आहे इकडं. बकरा सेपरेट तिकडे राहतात का?
खतरनाक भारी झाला.
हा, बोकडे तिकडे ते.
म्हणजे या शेळ्यांची बकरा प्रत्येक सेपरेट राहतात तिकडं.
ती पाट नाही का तुझ्याकडून नाही का आणली शेळी? तुझ्याकडून नाही का शेळी आणली तेव्हा ती पाट
हे बघ इकडं बकरा आहे त्यांची, बकरांसाठी सेपरेट कटा आपला हे कप आहे.
त्याला काय माहित बाई
बा इकडं काही बकरा आहे ती. आणि मोठ्या शेळ्या सेपरेट तिकडे राहतात.
शेळी आता ती घरी खाया का
ह्या ह्या बकऱ्या आहेत त्या बाकीच्या गाभण नाहीत अजून, जमीन नाही बाकीच्या. ह्या इकल्या ह्या त्या आपण
हा, हे बोकडे आहेत तिन्ही मोठाले.
तिन्ही बोकडे आहेत का?
हा, ते तिन्ही बोकडे.
तर तिन्ही तिकडे बोकडे आहेत. आता कदाचित ते खपले तर बरं, नाही तर मग ते ईदसाठी सुद्धा वापरले जातील.
हा, नाही, वीससाठीच ठेवले ते.
ईदसाठी ठेवलेत ना?
आपण बुवा ते काही एवढीच तयार नाही झाले, त्याच्यामुळं मग बुवा असं आपलं.
हां हां हां. तर चला आता आपण शेळी
हा, ती पण खच्ची आहे ती.
जे त्याला जी शेळी लागत आहे ती आपण आपण योग्य दरात निवडू आणि मग त्याच्यानंतर त्याची किंमत होईल. चला मामा, चला शेळी पहा, तुम्हाला कोणती पसंत आहे, मी आहे. चला आता शेळी कोणती पसंत आहे पाहू मामाले.
आपण ना.
तर दोस्तांनो, आता मामाने ही शेळी पसंत केली. काठावाडी आहे, तिला एक पाठ आहे, ती पाठ पण जातो आणि तर मग किती तसे म्हणता?
पहिल्या इथं शेळी.
पहिल्या तसे आहे ना, म्हणजे ह्या पहिल्या येते, म्हणजे लागण नाही झाली अजून.
हां, पहिल्या ईद झालं, अजून लागत नाही झाली, पहिल्या ईद जायचा.
मामा, तुम्हाला शेळी पसंत आहे का?
हा, पसंत आहे.
तर मग सांगा किंमत काय सांगायची?
मी म्हणतो द्या 15,000 रुपये. मग काय आता.
15. नाही, योग्य सांगा ना जरा कशी.
नाही मग तुम्ही तर एक शब्द बोलशाल का नाही? मी सांगितलं 15,000, तुम्ही
आता हे पहा, मी आता मी आलो तुम्हाला सांगतो, तुम्ही मग जोडदार हे मामा, मला काय बोलता येत नाही.
हां हां
आणि तुम्ही दोन्ही माणसांना दोन पावसाळा जास्त काय मी पाहतोय ओपितोय, पण माझ्यापेक्षा जास्त अनुभव तुम्हाला.
हां, नाही बरोबर.
मामा, तुमचं काय म्हणणार?
मी म्हणतोय 9,000 रुपये.
9,000ला हो
हा.
9,000 नाही ना परवडत.
का आता, पण मग पाळाय नाही ना.
नाही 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 पाळायला पण मग काय बा, आता काय होतंय माहितीये का, एवढं कष्ट आहेत आज तिच्या मागं पाट आहे. पहा बुवा, मग तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्हाला पटत असेल तर मग.
आमच्या काही पाणी आहे ना हो, असं आहे ना.
नाही, पाणी तर आहेच म्हणायला, पण काय होतंय, नाही पाळायला जाते म्हणून, पाळायला जाते म्हणूनच सांगतोय ना मी बी.
हा, जाऊन द्या, पाळायला जाते.
हां, जाऊ दे, तुम्ही नका बोलू, ते नका बोलू.
हा, बर.
मग अंदाज मी काय म्हणतोय, मामाचं राहील 9,000, तुमचं राहील 15,000. मग जाऊ दे 10,000ला, म्हणजे 10,000ला परवडत तुम्हाला द्यायला.
नाही नाही ना परवडणार. 10,000 कशी द्यायचो तुम्ही सांग. तिची पाट आज मी 2 का 2.5 महिन्याने अजून विकायला काय, तिचे 7-8 हजार रुपये येणार आहेत मला.
हां, नाही पाठी जातो नाही.
मग
मग आमचं जे मित्र आहेत किसन पिचड, तुमचं काय म्हणणं आहे हो?
मग आता म्हणणे बा देवा तेवढ्याला त्यांनी.
केवढ्याला?
10,000ला.
10,000ला. मग काय
नाही ना, 10,000 नाही ना म्हणा.
नाही आता बा खरं सांगा का, मी शेळ्या आलोय, यांनी शेळ्या पाळल्यात, मेहनत भरपूर आहे.
हां
आता एवढा मोठा शेड तुम्ही उभा केलाय, याला काहीतरी लाखाचा खर्च आला असेल.
हां, मग
मागं तुमच्याबद्दल काहीतरी प्रकरण घडला म्हणून काय झाला होता?
वाघ आहे ना, एक तर वाघ आहे ना एवढं बेकार आहे ना, आता रानात इथं नेलं तरी एवढं मैदानातून वाघ पुढं तणतणी त्याच्यात जाऊन बसतो.
हा
वाघ म्हणजे बिबटे आहे का?
बिबट्या बिबट्या.
मग पंचनामा करायचा ना.
पंचनामा केला, पण मग आता पंचनामा करून ते किती पैसे देऊन देतात ते लोक
हा,
हा ते आहे, पण थोडीफार भरपाई बा आपल्याला.
फॉरेस्टवाले. पैसे भर पाहिजे, जेवढी पाहिजे तेवढी भेटत नाही ना आपल्याला.
नाही भेटत.
बरं, मी म्हणलो होतो 10. मामा तुमचं काय म्हणणं?
घ्या मग आता तुमच्याच म्हणू.
नाही आहे, पण मग कसं आहे, पैसे देणार तुम्ही येते आणि
नाही, तुम्हीच बोला आता. हा, मी आता तुम्ही काही पराईट नाही ना, तुम्ही बास येत,
नाही बरोबर, ते बरोबर आहे. मग शेवटी तुम्ही एक शब्द टाका किसन पिचड सर.
तुम्हीच बोला.
आता मी काय सांगणार आहे आता? समजा आता तुमच्या दोन्यांचा घेणार आहे ते ते येते.
बरं, मी काय म्हणतो, आता शेवट मी शब्द टाकीतो, 9 ते 9 म्हणलो मी, 10 म्हणलो, त्यांचंही म्हणणं होतं तेवढ्याला द्यायची. तुमची रखडे आम्ही तुमची गोष्ट त्याली पाळा आणि त्याला काही विकायची नाही
हा.
हा, नाही बरोबर आहे ना.
म्हणून पाटे चांगले.
नाही पाळायला न्यायचे म्हणून आपण देणार आहे ना.
शेवटी 11.
नाही 11 नाही होणार हो.
मग एक काम करा, आता आपला कायमचा संबंध होती, आता तशी आम्ही तशी सोडून नेऊ शकतोय बुवा समजा, पण म्हणतात ना घरला घर खावा व्यवहारला नीट राहा, नाही का.
नेऊ शकतो, नेऊ शकतो. बरोबर आहे ना.
शेवट किंमत सांगा बस, त्याच्यावर आम्ही बोलणार नाही, तुम्हीही बोलू नका.
मी काय म्हणतो 13,000 रुपये द्या आणि जा घेऊन, मग काय सांगू याच्यापेक्षा तुम्हाला.
नाही 13,000 नाही मामा, तुमचा शेवट शब्द 13,000 नाही परवडणार पक्का. आता आपल्या व्यवहारात ताण ताण चाले तर मग आहे ना आम्ही शेळी आहे ना तुम्हाला सांगतो 13,000 रुपये म्हटलं तर तुम्ही, तर आता ताण ताण झाले, जास्त ताण ताण नाही करण्यात मजा नाही.
हां
13,000 रुपयाला आम्ही शेळी घेतली तुमच्याकडे.
हां
तर शेळी आहे ना मामा आज नाही न्यायची शेळी आपण.
नाही नाही.
13,000 या शेळीची किंमत करू आपण. जाऊ दे आता, जास्त ताणाताण करण्यात काही मजा नाही बरं का.
हा हा हा.
तर मग शेळी कधी नेणार तुम्ही?
उद्या.
उद्या गाडीत न्यायला लागणार मग इसार इसार
हम्म, हम्म.
हा द्या मग काही
हा.
द्या, इसार द्या. किती इसार द्यायचं?
आज 200 देतोय.
200 द्यायचा का?
हम्म.
200. तर दोस्तांनो 200 रुपये इसार, शेळीची किंमत झाली 13,000 रुपये. तर मग जाऊ दे आता, ताण ताण करण्यात मजा नाही. 9, 10, 11, 12, 13 असं झालंय, तर तुम्ही नाराज नाही ना?
नाही नाही, आज हे बा तुमच्या तोंडाकडे बघून आपल्याला पाळायला जाते, तुमच्या नातेवाईक परत आपल्याकडे आले पाहिजे या हिशोबाने आपण 13,000 रुपयाला त्यांना शेळी दिली.
हा. दे.
तर मग आता तुमची घरची माणसं आहे ती, त्या ताई आहे ती तुमच्याबरोबर, त्या पण भरपूरच मेहनत करतात, त्या पण नाराज व्हाय नको, त्या तुमच्या हिसाबात जबाबदारी तुमची.
हा नाही बरोबर. नाही नाही नाही, आता कसे शेळ्यांमध्ये रखड आहेच, पण आता आपले माणसं आहेत, आपल्या माणसाला फिरून लावूशी वाटत नाही
हा मग रखड आहे ना, रखड आहे. <laughs> हा हा
चालेल.
म्हणून द्यायची आपल्याला आज शेळी.
हा हा
तर 200 रुपये सर्व शेळी मामाने घेतले.
हा हा
अशा प्रकारे थोडक्यात आमचा यावर झाला. मला फक्त एक माहिती सांगा, बरंचसं आपल्या इकडं गैरसमज आहे ती का शेळा गळचोटी राहते, हे म्हणजे अशी इथं सडासारखा राहते.
हा हा हा
तर बरंच समज असे ती का ते जे गळचोट्याची बकरा आहे ती त्या कार्याला काही घेतली जात नाही ती.
हा
कार्याला बाबा
मग त्या गळचोट्या ज्या बकऱ्या येतात त्या घालवायचा काही उपाय आहे का?
आहे ना, उपाय आहे ना त्याला. काय होतं माहिती आहे का, शेळी जन्मली ना, शेळी जन्मल्याबरोबर ज्या दिवशी जन्मल त्या दिवशी जर गळचोटी आपल्याला काढून टाकायची वाटलं, हे बा बकरू जर बोकड्या असेल आणि जर त्या वाटलं आपल्याला का बुवा ह्यो मोठा करायचा आपल्याला, तर मग त्याच्या गळचोट्या काढल्या असं पाहिजे असं काही गरज नाही.
हा.
पण आपलं देव कार्याला लोक घेत नाही,
हां हां
हो.
म्हणून जर आपल्याला वाटलं बुवा याला गळचोटी नाही शिकारायची याची, त्याच्या दोरी जर बांधली कसून दोर का बारीक दोरा जर बांधला तर ते ऑटोमॅटिक गळून जाते.
हां. म्हणजे जे की आता आपल्या काही मित्रांनी माहीत नाही गळचोटी काय भानगडी,
हा.
हा
तर मी आपल्याला दाखवतो. हे पहा, आता शेळीच्या इथं असं सडांसारखा भाग राहतो, त्याला आमच्या गावावरून बघत गळचोटी म्हणतात. मग आता काय भागात म्हणजे काय म्हणतात माहीत नाही.
पण मग आता इथे म्हणजे तुम्ही काय म्हणणार, बकरू बारीक झाला तर ते कवळा राहत आहे मग पूर्ण असा कचून बांधायचा का?
हा, जलमल्याबरोबर. हा, कचून बांधायचा म्हणजे रक्त त्याला रक्त खाली नाही आलं का ते ऑटोमॅटिक गळून जाते.
गळून जातं ह्या.
हा,
म्हणजे कान मुडं ह्या त्या सगळ्या गोष्टी राहतात. आता ते मुड्या काढले काय आपण उपाय नाही करू शकत नाही.
हा, नाही त्याला नाही उपाय करू शकत ना.
तर चला दोस्तांनो, आपला हा आजचा व्यवहार झालाय. मामा आलो होतो माझ्याकडं. तर मामा तुम्हाला पटला व्यवहार?
हा, पाटील
तुम्हाला काय नाराज नाही तुम्ही?
नाही नाही, काहीच नाराज नाही.
पाटील.
ताई तुम्हाला नाही नाराज तुम्ही काय?
नाही, काही नाही.
ताई नाराज नाही, ताई भरपूर व्यवहार करतात. तर चला दोस्तांनो, जर कोणाला ह्या शेडमध्ये मी पहिला दाखवला होता, बकरं पण भरपूर मोठे 100-100 किलोचे बकरे आहेत, कोणाला घ्यायचे असेल तर घेऊ शकतात. शेळ्या पण जातो नाही ती. यांचा मोबाईल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. पहिल्या व्हिडिओ दिला होता. जर नाही यांची संपर्क साधला तर माझ्याशी संपर्क साधला, माझा मोबाईल नंबर भेटेल. तर अशा प्रकारचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्याला बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.